तलासरी तालुक्यातील पीएम श्री शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रमशाळा, वरवाडा येथील विद्यार्थिनींनी यंदाच्या स्वातंत्र्यदिन आणि रक्षाबंधनाचे औचित्य साधत एक आगळावेगळा उपक्रम राबवला आहे. या शाळेतील तब्बल 1133 बहिणींनी स्वहस्ते बनवलेल्या विशेष राख्या देशाच्या सीमारेषेवर तैनात असलेल्या आपल्या वीर जवानांना पाठवल्या आहेत. या राख्या केवळ सजावटीच्या वस्तू नाहीत, तर त्यात बहिणींच्या प्रेमाचा, अभिमानाचा आणि प्रार्थनांचा संदेश दडलेला आहे. प्रत्येक राखीवर तिरंगा झेंड्याचे चित्र, भारताचा नकाशा आणि देशभक्तीची प्रतिकात्मक डिझाईन हाताने रेखाटण्यात आली आहे. राख्यांसोबत विद्यार्थिनींनी जवानांसाठी एक भावपूर्ण पत्र लिहिले आहे. पत्रात त्यांनी लिहिले आहे, "प्रिया जवांनो, आपण कुटुंबापासून दूर राहून देशाचे रक्षण करता. ही राखी केवळ धागा नाही, तर आमच्या व तुमच्यातील पवित्र बंधाचे प्रतीक आहे. आपण सदैव निरोगी, सुरक्षित आणि आनंदी रहा, हीच आमची प्रार्थना आहे." राख्या तयार करण्यासाठी शाळेत उपलब्ध असलेल्या पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करण्यात आला. धागा, रंग, कापड आणि गोंडे यांचा सुयोग्य मिलाप साधत विद्यार्थिनींनी आपल्या हस्तकौशल्याचा वापर केला. 15 ऑगस्ट रोजी या राख्या सीमावर्ती भागात पोहोचवून जवानांच्या मनगटावर बांधल्या जाणार आहेत. या उपक्रमाचे श्रेय आदिवासी एकात्मिक विकास प्रकल्प डहाणू तसेच शाळेचे मुख्याध्यापक सुरेश इबाड आणि शिक्षक वृंद यांना जाते. सामाजिक बांधिलकी आणि देशभक्तीची भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजविण्यासाठी अशा उपक्रमांची सतत अंमलबजावणी होत असल्याने या शाळेची प्रकल्पात विशेष ओळख निर्माण झाली आहे. पाहुयाच या संदर्भात या शाळेतील विद्यार्थिनींची प्रतिक्रिया.
नमस्कार, माझे नाव करीना राघव आंबोरकर. माझ्या शाळेचे नाव शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक कन्या आश्रम शाळा, वरवाडा. आमच्या उपक्रमाचं नाव आहे राखी फॉर सोल्जर्स. या उपक्रमामध्ये आम्ही शाळेतील उपलब्ध असलेल्या सामानाचा उपयोग केला. त्यासाठी आम्हाला आमच्या शिक्षक, मुख्याध्यापक व इतर कर्मचाऱ्यांनी आम्हाला मदत केली. आम्ही खूप उत्साहाने व आनंदाने ह्या राख्या तयार केल्या. एकूण 150 राख्या आहेत. आम्ही पोस्टाद्वारे पाठवल्या आहेत. आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही आमच्या हातून राख्या सीमेवर लढणाऱ्या सर्व सैनिकांसाठी तयार केल्या, म्हणून आम्हाला खूप गर्व वाटतो.
भारत माता की जय! भारत माता की जय!